स्वयंभू मूर्ती गावाचे वेशीव करंजाचा झाड मगारी.
बोल ना मुठ्ठी खोल.
अथर्व काय करतो इथे?
अरे मी बघतोय कसं खेळतो, कसं खेळतो. मी पण तेच बघ, हे काय प्रसाद घेऊन आलो मी.
बालकुमच्या पालखीचा तुम्ही ब्लॉग बघितलाच. आता आपण चाललोय बामण देवाच्या मंदिरामध्ये 3 नंबरला. तर लावण्या, मी आणि क्रिश आहे, आम्ही तिघ जणच निघालोय.
सो गाईज, नवीन ब्लॉग स्टार्ट झाला आता.
इंट्रो मिनी चालू केला पहिला.
हा.
लावू मंदिरामध्ये भेटू तुम्हाला मंदिरामध्ये.
सिनेमॅटिक्स एन्जॉय करा गाईज.
क्रिश सर्व सिनेमॅटिक काढेल, ते एन्जॉय करा.
देव बालकुम गावचा देव माझा भक्तांचे हाकेला धावला.
ऐसा बामणदेव बालकुम गावचा देव माझा भक्तांचे हाकेला धावला. ऐसा बामणदेव बालकुम गावचा देव माझा भक्तांचे हाकेला धावला.
स्वयंभू मूर्ती गावाचे वेशीव करंजाचा झाड मगारी.
आई करंजाचा झाड मगारी, आई करंजाचा झाड मगारी.
पहिला मान वामन देवाचा देतान बालकुमचे गावकरी.
देतन बालकुमचे गावकरी, देतन बालकुमचे गावकरी.
चैत्र कृष्ण नवमीला जत्रा भरतय मानाची. बामणदेव मित्र मंडळ करीतय सेवा देवाची.
ऐसा बामणदेव बालकुम गावचा देव माझा भक्तांचे हाकेला धावला.
ऐसा बामणदेव बालकुम गावचा देव माझा भक्तांचे हाकेला धावला.
ऐसा बामणदेव बालकुम गावचा देव माझा भक्तांचे हाकेला.
पण घे व्हिडिओ चालू आहे म्हणून प्रसाद नाही घेत का?
अरे क्या मैं अकेला ही करे?
क्या है ये, क्या है?
होते होते जतीन टाकी देख, जतीन टाकी देख.
पता भी नहीं कैसा खेलता है.
जुगार बॉईज.
कितना लगा क्रिश, कितना लगा?
50 50 रुपया.
किस पे लगा?
माझे 50.
याच दोन्ही आलेत भाई.
ते पण आले.
50 आहे ना भाई, दोन्ही आलेत ना भाई.
ए जितला.
कितना कितना?
आया 50 रिटर्न.
डबल भेटले, डबल भेटले.
क्या बात है क्रिश.
50 हा भाई.
खोल ना मुठ्ठी खोल.
अथर्व काय करतो इथे?
अरे मी बघतोय कसं खेळतो, कसं खेळतो. मी पण तेच बघ, हे काय प्रसाद घेऊन आलो मी.
नारळ कोणाचा आहे नक्की?
नाही इथं फोडला आणि आता
हार घ्या.
घे रिटर्न तुझे.
रिटर्न. किती आले भाई?
हारलो रे, 500 रुपये.
500 रुपये हरला. अरे बाबा बाबा,
जाऊ दे.
मी पण हारलो भाई, 200.
टोपी ना प्लस 20 20.
ओ.
टोपी आले, टोपी आले, टोपी आले, टोपी आले.